नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे की इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आजचा जो भाग असणार आहे तो आहे डॉक्टर आणि पेशंट यांचं मराठी व इंग्रजी संभाषण. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एकदा नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. चला तर सुरू करूया आजचा आपण डॉक्टर आणि पेशंट यांचं Marathi to English संभाषण. पेशंट म्हणतो, नमस्कार डॉक्टर, मला गेल्या दोन दिवसापासून ताप आणि डोकेदुखी आहे. Patient said, hello doctor, I have been having fever and headache for the last two day. काय म्हणतो patient? Hello doctor, I have been having fever and a headache for the last two day. Doctor म्हणतो, तुम्ही काही औषध घेतलं का? Have you taken any medicine? Doctor काय म्हणतो पेशंटला? Have you taken any medicine? Patient म्हणतो, हो, मी साधी गोळी घेतली पण फरक नाही पडला. Patient said, yes, I took a normal tablet but it didn't help. काय म्हणतो patient? Yes, I took a normal tablet but it didn't help. Doctor म्हणतो, शरीरात थकवा किंवा अंग दुखतंय का? डॉक्टर काय म्हणतोय? Do you feel tired or have body pain? काय म्हणतोय? Do you feel tired or have body pain? Patient म्हणतो, हो, थोडं अंग दुखतंय आणि भूकही नाही लागत. पेशंट काय म्हणतो? Yes, I have some body pain and no appetite. काय म्हणतो patient? Yes, I have some body pain and no appetite. Doctor म्हणतात, तुम्हाला थंडी वा घाम येतो का? डॉक्टर काय म्हणतात? Do you get chills or sweat? Doctor काय म्हणतात? Do you get chills or sweat? Patient म्हणतो, हो, रात्री थंडी आणि सकाळी घाम येतो. Patient said, yes, I get chills at a night and sweat in the morning. काय म्हणतो patient? Yes, I get chills at a night and sweat in the morning. Doctor म्हणतात, ठीक आहे, मी तपासतो, थर्मामीटरने ताप पाहतो, तुम्हाला सौम्य ताप आहे. डॉक्टर म्हणतात, okay, let me check check with thermometers, you have a mild fever. काय म्हणतो doctor? Okay, let me check check with thermometer, you have a mild fever. Patient म्हणतो, काही गंभीर आहे का doctor? Patient said, is it something serious doctor? काय म्हणतो patient? Is it something serious doctor? Doctor म्हणतात, नाही नाही, काळजी करू नका, ही सर्दी तापाची लक्षणे आहेत. Doctor said, no, don't worry, these are the common cold and fever sym symptoms. काय म्हणतात doctor? No, don't worry, these are common cold and fever symptoms. Patient म्हणतात, मग काय करावं लागेल? Patient, so what should I do? काय म्हणतात patient? So what should I do? Doctor म्हणतात, मी काही औषधं लिहून देतो, भरपूर पाणी प्या आणि विश्रांती घ्या. डॉक्टर म्हणतात, I will prescribe some medicine, drink plenty of water and take a rest. काय म्हणतात doctor? I will prescribe some medicine, drink plenty of water and take a rest.
पेशंट म्हणतो, धन्यवाद doctor. Patient said, thank you doctor. आणि डॉक्टर म्हणतात, लवकर बरे व्हा. डॉक्टर काय म्हणतात? Get well soon. काय म्हणतात? Get well soon. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.